आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालूक्यातील नरतवडे येथे शुक्रवारी मिलेट महोत्सव व बाईक रॅलीचे आयोजन. जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांची माहिती. पौष्टिक तृणधान्यांचे आहारातील महत्त्व याबाबत जनजागृतीसाठी कृषी विभाग कोल्हापूर यांच्या वतीने अन्न आणि पोषण अन्नधान्य पिके सन 2024-25 या योजनेअंतर्गत शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी नरतवडे, तालुका राधानगरी येथे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मिलेट महोत्सव व या अंतर्गत सकाळी 9 वाजता सुळंबी, नरतवडे, मांगेवाडी, मालवे, तुरंबे, कपिलेश्वर, मांगोली, आकनूर, नरतवडे या मार्गावर मिलेट बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यानंतर सकाळी 10 वाजता जयभवानी मंगल कार्यालय, नरतवडे, तालुका राधानगरी येथे पौष्टिक तृणधान्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी दिली आहे. भारत तृणधान्य उत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहे. आशियातील 80% म्हणजेच सुमारे 170 लाख टन तृणधान्याचे उत्पादन आपल्या देशात होते. केंद्र शासनाने ज्वारी, बाजरी, नाचणी व इतर लघु तृणधान्य पिकांची आहारातील उच्च पोषक तत्वे विचारात घेता भारतीय राजपत्रात या पिकांना पौष्टिक तृणधान्य म्हणून घोषित केलेले आहे. 2018 हे राष्ट्रीय तृणधान्य वर्ष म्हणून साजरे केले होते. बदलत्या जीवनशैलीत आहाराकडे होत असलेले दुर्लक्ष आणि त्यामुळे उद्भवणारे आजार यावर मात करण्यासाठी पौष्टिक तृणधान्याचा आहारात समावेश करणे ही आता काळाची गरज बनली आहे. नाचणी, वरई, ज्वारी, बाजरी, राजगिरा, राळा, सावा, कोडो, कुटकी यासारखी पौष्टिक तृणधान्ये ही लोह, कॅल्शियम, झिंक, आयोडीन इत्यादी सारख्या पोषक घटकांनी समृद्ध असून ग्लुटेनमुक्त आहेत. पौष्टिक तृणधान्य आधारित पदार्थाचा वापर दररोजच्या आहारात वाढल्यामुळे त्यांच्या उत्पादनातून व मूल्यवर्धनातून कोरडवाहू आदिवासी भागातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याची या पिकामध्ये क्षमता आहे. तसेच वाढत्या नागरीकरणामुळे समाजामध्ये जीवनशैलीविषयक वाढत असलेले आजार नियंत्रण करण्याची क्षमता या पिकांमध्ये आहे. या कार्यक्रमास डॉक्टर योगेश बन यांचे पौष्टिक तृणधान्य लागवडीची संधी व लागवड तंत्रज्ञान, डॉक्टर देवेंद्र रासकर यांचे निरामय आरोग्यासाठी पौष्टिक तृणधान्याचे महत्त्व, अमर पाटील यांचे ऊस नाचणी आंतरपीक, मिलिंद पाटील यांचे उन्हाळी नाचणी व वरी लागवड, यशोगाथा अर्चना देसाई यांचे महिलांकरिता प्रक्रिया उद्योगातील संधी याचे मार्गदर्शन लाभणार आहे.
महोत्सवाच्या निमित्ताने पौष्टिक तृणधान्य पाककला स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे औचित्य साधून कृषी यांत्रिकीकरण योजनेतील ट्रॅक्टर, पॉवर टिलर, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना व इतर बाबींचा लाभ मिळणाऱ्या शेतकरी लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात येणार आहे. कार्यक्रमस्थळी पौष्टिक तृणधान्यांच्या प्रक्रिया उत्पादनांचे स्टॉल लावून विक्रीचे नियोजन करण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी, ग्राहक, तृणधान्य उत्पादकांचे संघ, विक्रेते, उद्योजक, अन्न प्रक्रिया उद्योजक तसेच शासकीय, निमशासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, कृषी उपसंचालक नामदेव परीट, करवीर उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, तालुका कृषी अधिकारी राधानगरी रमेश गायकवाड यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी कृषी विभाग येथील अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क साधावा. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.